राजाभाऊ खोब्रागडे आणि दिवंगत नेते उपेन्द्र शेंडे साहेबांच्या तेलचित्रावर या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण करूया आणि आपण मग मुख्य कार्यक्रमाकडे येऊया. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्व एकत्रितपणे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि उपेन्द्र शेंडे साहेब सर्वांनी या ठिकाणी उपेन्द्र शेंडे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील, वंदन करतील, श्रद्धांजली अर्पण करतील आणि यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाकडे या ठिकाणी वळूया.
थोडं साईड लावा, थोडं साईड लावा.
शेंडे साहेबांचा हा सहवास लाभला असल्यानं प्रत्येकाच्या वैयक्तिक आठवणी आज या ठिकाणी सर्वांना भरून येत आहे आणि ह्याच आठवणीचा उजाळा आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रितपणे करणार आहोत.
याचे दोन तुकडे करा, इसको ऐसी टेम्पोररी बांधलेला. दोन तुकडे करा आणि इकडे तिकडे बांधा आणि ते त्याच्यावर लपतो. हा, येतात येतात, जस्ट जस्ट. मोठी गाठ होती ना, त्याच्यामुळे ते सुटत नाही. अर्धी तिकडे बांधा, कारण दोन खिळे आहेत इकडे तिकडे लपकवतात असं आहे. आरामात आरामात. हम्म, बरोबर आला आता. त्याच्यात दिसते ना.
परफेक्ट
नाही नाही, बरोबर बरोबर, आता अडकते नाही.
परफेक्ट, एकदम परफेक्ट.
नाही.
रिपब्लिकन पक्ष(खोरिप) ह्या पक्षाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमासाठी सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. फुलगुच्छ वाहिल्यानंतर, अभिवादन केल्यानंतर आपण सर्वांनी तूर्त आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया आणि ठराविक वेळेमध्ये आपल्याला या कार्यक्रमाचं जे आयोजन आहे ते या ठिकाणी शेवट करायचा आहे. सर्वांनी आसनस्थ व्हावं, बसून घ्यावं अशी विनंती आहे. कृपया सर्वांनी बसून घ्यावं. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पक्षाचे दिवंगत नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, गिरीशबाबू खोब्रागडे, पक्षाच्या परंपरेमध्ये जे सर्व दिवंगत नेते आहेत, ज्यांनी निस्वार्थीपणे या पक्षाची सेवा केली, त्या सर्व दिवंगत नेत्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि कालपर्यंत या पक्षाचं नेतृत्व अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने ज्यांनी केलं, ज्यांच्या शोक श्रद्धांजली सभेला आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, ते दिवंगत नेते माजी आमदार उपेंद्र शेंडे साहेब.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. आज आदरणीय उपेंद्र शेंडे साहेब यांच्या शोक सभेसाठी उपस्थित असलेले सर्व त्यांचे कार्य कार्यकर्ते, सर्व मान्यवर मंडळी, त्यांचे मित्र, आप्तेष्ट मित्र हो, मी इंजिनियर भरत कुमार कानिंदे. मी तसा मराठवाड्यामधला नांदेडचा आहे आणि मराठवाड्यामध्ये नामांतराची चळवळ तिथून सुरू झाली हे सर्वांना ज्ञात आहे. शेंडे साहेबांचं एक अशी योगायोगानं भेट झाली. तुम्हाला माहित नसेल मित्र, शेंडे साहेब ज्या घरी राहत होते, जी बाई काय काम करायची, ती बाई भाजीपाला विकायची आणि त्या बाईच्या घरी राहून पहिल्यांदा ते नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर पुन्हा आमदार झाले. आमदार आमदार असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा लोभ ठेवला नाही. हे तुम्हा सर्व कार्यकर्ते तुम्ही माझ्यापेक्षा तुम्ही जाणता. मी त्यावेळेस बेकार होतो. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय औरंगाबाद इथून मी डिग्री केली आणि बेरोजगार असताना आम्ही तिथे एक उपोषण मांडलं होतं की इंजिनियरच्या जागा काढाव्यात, नवीन भरती करावी. त्यावेळेस आम्ही तिथे जवळजवळ आठ दिवस उपोषण केलं. चौऱ्याण्णवला ते आमदार असताना मी नांदेडवरून औरंगाबादवरून जवळजवळ एक चाळीस मुलं नेली होती. सगळेजण आम्ही उपोषणाला बसवलं आणि त्याचा पूर्ण खर्च साहेबांनी केला आणि त्यांची रूम आम्हाला खुली करून दिली की तुम्ही सर्व इथं काय तुमच्या तेवढ्या विधी वगैरे आहेत त्या पार पाडा. आणि मित्र हो, तेव्हापासून आमच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाचे जे माझ्यासोबतचे जे चाळीस विद्यार्थी होते ते साहेबाच्या संपर्कामध्ये नेहमीच. मी मुद्दा पुन्हा सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये इंजिनियर म्हणून लागलो.
तिथेही माझ्या माझी नोकरी जिथं जिथं असेल तिथे तिथे ते यायचे आणि माझ्या घरी माझ्या प्रत्येक माझ्या घरच्या कार्यक्रमात किंवा माझ्या मित्राच्या प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून उभं राहायचे. त्यांची जी बहीण होती ते निर्मला मेसरामताई, त्या पण सगळेजण यायचे. आणि मित्र, तुम्ही जर आता खरं म्हणजे ज्ञात नसीब फार वाघमारे साहेब एक ओळखत असतील, निर्भवने साहेब ओळखत असतील, एक आमदार झालेला माणूस, हे असलेला माणूस इतक्या भाजीपाला विकणाऱ्या बाईच्या घरात पुन्हा ते पडल्यानंतर सुद्धा त्याच घरी राहिले, ते कुठेही बाहेर राहिले नाहीत. तर हे असं त्यांनी आपलं जीवन या पूर्ण चळवळीसाठी समर्पित केलं. परंतु त्यांची या पूर्ण आमदार, खासदार किंवा मंत्री असो, त्यांनी आम्हाला त्या नोकरीच्या निमित्तानं प्रत्येक मंत्र्याच्या भेटी घालून दिल्या की एवढ्या रिस्पेक्टनं त्यांनी ते बोलवायचे. पवार साहेब सुद्धा असो, पवार साहेबांनी ते मीटिंग चालू असताना बाहेर येऊन आमच्या अँटी चेंबरमध्ये आमच्याची त्यांच्यासोबत चर्चा केली आणि हा मार्ग त्यांनी पीएला बोलून घेतलं त्यांच्या आणि सांगितलं की हे जाहिराती निघाल्या पाहिजे. तर तात्काळ त्याची अंमलबजावणी झाली. एवढ्या ताकदीचा छोटा जरी माणूस असला तरी त्याच्या त्या वागणुकीमुळं फार मोठ्या ताकदीचा माणूस होता. एक मोठ्या ताकदीचा माणूस, सर्व समाज एकत्र करणारा माणूस आज आपल्यातून निघून गेला. ही फार आपल्यासाठी शोकांतिका आहे. म्हणून मी व माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय क्रांती.